कसं काय लाईव्हला आलं इतक्या दिवसातनं? पण विषय असा आहे दोस्तांनो, फक्त आपल्याकडं आता लाईव्हला यायचं एक कारण आहे, फक्त गावरान लसूण आपल्याला विकायचा आहे. त्याच्यामुळं फक्त गावरान लसूण कोणाला लागला तर लगेच तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर मी दिलेला आहे, माझा नंबर, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करायचं, लगेच तुम्हाला मी ऑनलाईन बुकिंग टाकून देईल लसणाची.
हे धर. दिली वय.
जास्त काय होतं, गावरान लसूण भेटत नाही, पांढरा लसूण भेटतो. मग आपल्याकडं आहे गावरान लसूण, त्याच्यामुळं आपण त्याचं ऑनलाईन पद्धतीने आपण ते विकणार आहे.
हा ते सकाळी 8:30ला उठा.
मग त्यामुळं आता यूट्यूबला तर चालूच आहे आपलं, म्हणजे कुरिअरनी मी विकतोच, चॅनलच्या माध्यमातून बी बऱ्याचशा लोकांना आपण ती दिलेलं आहे. पण काय होतं आहे आता, जे आपलं व्हिडिओ जे नवीन कोणा असलं तर त्यांना माहीत नसतं ना, मग त्याच्यामुळं आपल्याकडं दोस्तांनो सगळ्यांना सांगतो, मनिक पवार रामकृष्ण हरी जी हरी, तुम्हाला तुम्हाला लसणाचं काय पाठवू? हं? लसूण पाठवू का? लसूण गावरान लसूण मामाकड मिळतो, उडदाचं पापड, गावरान लसूण सगळं भेटतं. त्याच्यामुळं म्हणलं ऑनलाईन जायचं आणि सगळ्यांना सांगायचं. यूट्यूबद्वारे तर भरपूर लोकांना माहीत आहे, पण असं पण आपण बघू शकता की बाबा ह्याच्या माध्यमातनं बी, लाईव्हच्या माध्यमातनं जर. रामकृष्ण हरी सचिन दादा, रामकृष्ण हरी जी हरी. <laughs> नमस्कार नमस्कार. काय म्हणता, झालं का जेवण? हं? उन्हाने दिवसभर कटाळा येतोय अहो, लय ऊन आहे, गरम वारं सुटतंय, रानातल्या कामाने जाम झाले या. तर विषय असा आहे फक्त आपल्याकडं नीलम आर्मी. झोपतो झोपतो, काय अडचण नाही, तुम्ही झोपा मग आम्ही झोपतो. <laughs> काय का जगू दे की गरीब जगत का त्रास देताय घेण्या देण्याचा आम्हाला? हं? काय आम्ही काय तुम्हाला काय बोललो का, काय म्हणलोय का, काय का काय तवा? आमचं चाललंय लसूण इकायचं, आमच्याकडे आहे गावरान लसूण, आम्हाला चाललंय इकायचं. हां, बरं बरं चालतंय, झोपा झोपा. Thank you thank you, धन्यवाद. बावड्याला बरं आहे का? बावड्याचा नंबर टाक रे मला कमेंटला, नंबरच गेलाय माझ्याकडनं.
समितो मामा, गावरान मटकी आहे का? हो आहे, गावरान मटकी पण आहे, गावरान लसूण पण आहे, उडदाचे पापड पण मिळतात आमच्याकडे. आम्ही घरगुती उडदाचे पापड बनवतो. जर कोणाला लागलं तर यूट्यूबच्या माध्यमातून तर आपला प्रसार भरपूर आहे, पण जर अजून जर कोण तुरळक तुरळक आहे तर कोणाला माहीत नसलं तर आपण ह्या लाईव्हच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतो या. नमस्कार मामा साहेब. कोण साहेब? आम्ही नाही साहेब. सोपान पाटील का हो दादा? आम्ही नाही राव साहेब. लसूण आहे 250 रुपये KG. गावरान लसूण मिळतो. कोणाला लागत असला तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मामाला. उडदाचे पापड आहेत 450 रुपये किलो. घरगुती पापड बनवतो आम्ही. सांडगे, लसूण, उडदाचे पापड, गावरान मटकी कोणाला लागत असलं तर तुम्हाला मी कॉन्टॅक्ट नंबर देतो माझा, तुम्ही फोन करू शकता. आणि काय नाही, यूट्यूबला नाव टाकलं Rama saykar तरी बी तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये पण सगळं आमचं तीच आहे. पण कसं होतं, लाईव्हला नवीन नवीन लोक येते ती, त्यांच्यासाठी खास लाईव्ह केलेलं आहे आपण, की बाबा कोणाला पाहिजेत असतं पण त्यांचं काही ती कॉन्टॅक्ट होऊ शकत नाही, संपर्क त्यांना माहीत नसतं ना. हिथंच काय म्हणतात, कसं आहे, हिथंच आहे पण दिसत नाही, असा विषय असतो. मग त्याच्यामुळं आपण लाईव्ह ठेवलेलं आहे. जर कोणाला नवीन कोणा असलं तर तुम्ही Rama saykar YouTube चॅनलमध्ये पाहू शकता किंवा लाईव्हद्वारे बी तुम्हाला काय लागेल ते मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला सांगू शकतो. बरोबर आहे का नाही? आम्हाला लांब आहे मामा. कुठं लांब आहे? किती पण लांब जातं कुरिअरनी, काही अडचण नाही. महाराष्ट्रात कुरिअर 150 रुपये पडतं, महाराष्ट्राच्या बाहेर 100 रुपये. या आता तुम्हाला सांगतो मी, इंदूर, गुजरात, इकडं कर्नाटक, कोल्हापूर, अजून गोवा, अजून रत्नागिरी, इकडं इथं काय संगमनेर, नाशिक इथं जवळच आहे, मुंबई, पुणा. बरोबर आहे मामा.
काय ते शेवाय तसेच राहिले या.
काय नाही होत त्याला.
कडक झालं ते आता पीठ.
मग हो, ते काय काढून ठेवलंय की सकाळ.
नाही काढलं ते गट्टू.
गट्टू काढून ठेवायला की मग. आणि आपल्याकडे शेवया पण भेटतात बरं का. 100 रुपये किलो शेवया, गव्हाच्या शेवया मिळतात. कोण नवीन जर असलं तर 100% Rama saykar YouTube चॅनलमध्ये पण तुम्हाला बघाय भेटल. Rama saykar टाका, सायकल टाकलं की सगळ्या सायकलीच येत्यात. Rama saykar म्हणून टाकलं तर त्याच्यावर पण तुम्हाला बघाय भेटल. काय उन्हाळ्याच्या ज्या ज्या वस्तू तुम्हाला काही लागत असल्या तर त्या आपल्याकडे मिळतात. आणि तुम्हाला मसाला, लसणाची चटणी आमच्या मनीषा बाची तर तिच्याकडे भेटल. तूप पण आहे, तूप आमच्या कविता जाधव तिच्याकडे राहतं. आणि आमच्याकडे उडदाचे पापड असतात. त्यामुळे तुम्हाला काय लागत असलं तर तुम्ही डायरेक्ट, नवीन कोण असलं तर, जुने यूट्यूबद्वार तर आहेतच आमचे. बरोबर आहे मामा. बरं बरं, ओके ओके. मी जळगाव खानदेशवरून आहे मामा. चालतं की, काय अडचण नाही. कुठनं बी असलं तरी तुम्हाला काय कुठल्या वस्तू लागल्या तर सांगा, तुम्हाला आम्ही पाठवू शकतो, काय अडचण नाही. आता म्हणणार मामा बरेच दिवसातनं लाईव्हला आलेत. या म्हणलं चला, कसं होतंय जरा थोडं बोर झालताच, थोडं टेन्शन आलं होतं डोक्याला, त्याच्यामुळं मग लाईव्ह धरलं. म्हणलं लाईव्ह धरलं ना मग बोलण्याच्या नादात थोडं विसरून जातं. टेन्शन असं आलं की कडवाळ वाऱ्याने झोपलं, पॅक झालं, त्याच्यामुळं टेन्शन आलं, बाकी नाही काय. तुमचे व्हिडिओ बघतो आम्ही मामा. हो का? बर बर, ओके ओके. मग नाही काय अडचण. काय होतंय दादा, नवीन माणसाला आपल्या यूट्यूबवरती तर जेवढी लोकं आहेत तेवढ्यांना तर माहीतच आहे, पण काय होतं लाईव्हद्वारे प्रसारण नवीन लोकांपर्यंत बी जातं ना. मग एखाद्याला कोणाला जर इथंच आहे पण दिसत नाही असं होतं. मग त्याच्या माध्यमातून बाबा कोणाला जर लागत असलं कोण पाहू शकतं, काय होतं, मग त्याच्या माध्यमातून आपण सांगण्याचा प्रयत्न करतो. जाऊ द्या. म्हणे पवार काय म्हणता, आता पाऊस आहे का? आता उगं एक एक टिपका पडतो या. मग अशी लय पाऊस आला, रात्री लय पाऊस झाला. आणि काय होतं या पावसापेक्षा जास्त ती वारं सुटतंय, आणि वारं सुटलं की लाईट जाते दोन दोन तीन तीन दिवस. कुरिअरचं माझं इतकं हाल चालल्यात, पाठवायचं मटेरियल बनवायचं म्हणलं की प्रॉब्लेम येतोय लाईट नसली की. असा खेळ होतोय, लाईट तर पाहिजेत ना.
मनिक पवार, तुम्ही काय ऑर्डर घेत नाही, काय नाही, काय नाही, नुसते कमेंट टाकीता. कधी म्हणलंय का मग मामा मला 1 किलो पापड पाठवा, 2 किलो शेवया पाठवा, हं? 4-5 किलो कुरडई पाठवा. <laughs> जीवाला खावा राव, काय जीवनात. तुमच्याकडे काय असलं तर मला सांगा. तुमच्याकडे काय असलं तर कमेंटमध्ये सांगा. कोणाकडे काय असलं तर मी मागावतो. नवीन पाहिजेत काहीतरी असं म्हणजे. मटकी कशी किलो आहे? गावरान मटकी आहे 150 रुपये किलो. कोणाला लागत असलं तर मी पाठवू शकतो.